आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पाना फुलांच्या करुनी माळा, पाना फुलांच्या करुनी माळा, घालीन लक्ष्मी आईच्या गळा, घालीन लक्ष्मी आईच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, हळदी कुंकवाचा देईन मान, दीपज्योतीन ओवाळीन, दीपज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला.